मित्रांनो, हे आहे आपलं गणपतीपुळेचं प्रसिद्ध मंदिर आणि ह्या बाजूला समोर दिसतोय ना, तिथे आहे आपला तो 9 एकरचा प्लॉट. म्हणजे तुम्ही इथून चालत एक 5 मिनिटात तिथे प्लॉटवर जाऊ शकता. बरोबर समोरच्या बाजूला आहे आणि प्रत्येक प्लॉटला हा समोरचा असा हा व्ह्यू आहे. मित्रांनो, मी आत्ता आहे गणपतीपुळे रत्नागिरी रोड, हा मेन हायवे. गणपतीपुळे मंदिर ह्या साईडला आहे फक्त 1 किलोमीटर अंतरावरती. समोर जो बोर्ड दिसतोय ते आहे फेमस रिसॉर्ट वेस्ट बे आणि हा आहे आपला अथांग असा समुद्र आणि ह्या समुद्राला हा खालचा जो दिसतोय ना पूर्ण, हा आहे आपला प्लॉट. रोडला लागून असलेला हा आपला 9 एकरची ही प्रॉपर्टी विकायची आहे. काय प्लॉट आहे मित्रांनो, जबरदस्त. मला तर वाटतं असा एखादा प्लॉट घेऊन ना एक छानपैकी रिसॉर्ट किंवा हॉटेल टाकावं, कारण ह्या प्लॉटचा जो व्ह्यू आहे, म्हणजे 9 एकरचा प्लॉट आहे हा. आणि ह्या बघा, ये हे नजारा, हा बघा काय जबरदस्त व्ह्यू आहे. तर हा पूर्ण प्लॉट तुम्हाला गणपतीचं मंदिर देखील दाखवतो, या. बघा, इथून बरोबर समोर मंदिर आहे बाप्पाचं, चालत 2 मिनिटात जाऊ शकता. हा पूर्ण 9 एकरचा प्लॉट म्हणजे रोडला लागून असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. मेन गणपतीपुळे मंदिरापासून आपली प्रॉपर्टी 1 किलोमीटर अंतरावरती आणि हा पूर्ण असाच पट्टा गेलेला आहे. ह्या साईडला आरेवारे बीच आहे, फेमस आहे. आणि इथे बघा, ह्या छान चेरी देखील लागलेल्या आहेत. हे लाल कलरचे दिसतात ना, ही चेरीची दुर्मिळ झाडं आहेत. ॲक्च्युली तुम्हाला ही चेरीची झाडं कुठं बघायला मिळणार नाही. तर हा पूर्ण आपला 9 एकरचा पट्टा आहे. आता ह्याच्यामध्ये जसं आपण मागचे व्हिडिओ मी तुम्हाला मागचा व्हिडिओ मी केला होता की काही काही मोठ्या प्रॉपर्टी असतात ज्या विकल्या जात नाही, त्याच्यासाठी आम्ही काय केलंय की बाबा ठीक आहे, मोठी प्रॉपर्टी लवकर विकली जात नाही, तर त्यासाठी आम्ही आता ही जी 9 एकरची लँड आहे तर ह्याच्यामुळे जर का तुम्हाला कोणाला 1 एकर घ्यायची असेल तर तुम्ही 1 एकरपासून घेऊ शकता, 2 एकर, 3 एकर, 4 एकर किंवा 1-1 एकरसाठी 9 लोक देखील आम्हाला चालतील. तर अशी ही प्रॉपर्टी आहे. मेन म्हणजे प्रत्येकाला रोडवरून ॲक्सेस आहे आणि प्रत्येकाला हा समोरचा व्ह्यू आहे. त्यामुळे मला इथून तुम्ही हा प्लॉट सुरू झाला की आरेवारे बीचपर्यंत जातो. 1-1 एकरचे 9 मला तुकडे करता येतील. प्रत्येकाला मेन रोडवरनं हा समोर मेन रोड आहे. प्रत्येकाला इथून एक्सेस मिळणार आहे आणि हा समोरचा व्ह्यू मिळणार आहे. पर ही प्रॉपर्टी विकायची आहे 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे. मित्रांनो बघा, असा व्ह्यू असलेली प्रॉपर्टी गणपतीपुळ्यामध्ये मिळणं शक्यच नाही. त्यामुळे तुम्हाला जर काही 1 एकरची प्रॉपर्टी घ्यायची असेल तर मी लोकेशन देतोय, गुगल लोकेशन देतोय. म्हणजे वेस्ट बे जे हॉटेल आहे, वेस्ट बेच्या पायऱ्या केल्यात खाली बीचवर उतरायला, त्याला लागून आपला प्लॉट पुढचा आणि हा असा सरळपर्यंत प्लॉट आहे. प्लॉट अप्रतिम आहे, व्हिजिट करा. तुम्हाला जर काय एखादं हॉटेल, रेस्टॉरंट, रिसॉर्ट टाकायचं असेल किंवा असं समुद्राच्या समोर छानपैकी फार्म हाऊस करायचं असेल, जबरदस्त प्लॉट आहे. फक्त इथं खाली उतरायला तुम्हाला पायऱ्या वगैरे करायला लागतील, म्हणजे खाली बीचवर जायला. तसं गणपतीपुळे बीच चालत 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. त्यामुळे प्रॉपर्टी चांगली आहे, व्हिजिट करा. 6 लाख रुपये गुंठा याप्रमाणे ही प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर फोन करा, नंबर दिलाय खाली माझा. बाय.